इकहत्तर सौ हाँ पच्चीस हाँ तीस पचास पचपन हाँ साठ पैंसठ सत्तर अठहत्तर अस्सी पचासी हाँ नब्बे बहत्तर बहत्तर सौ बहत्तर सौ रुपया तीन स्वामी समर्थ।
बहात्तर बहात्तर सत्तर पंद्रह बीस बहात्तर बीस
अरे पण त्या कापसाला ओटी किती आहे?
बीस बीस बहात्तर से बीस रुपया महादेव कॉटन.
पस्तीस आहे, छत्तीस हे सांगत जा.
इकहत्तर पचास पचपन पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नब्बे बहत्तर सौ।
बाला.
सात हजार रुपया ग्यारह पचास पचपन इकहत्तर सौ पाँच दस पंद्रह बीस पच्चीस तीस पैंतीस चालीस इक्यावन पचपन इकसठ पैंसठ सत्तर इकहत्तर सौ सत्तर रुपया पचहत्तर इकहत्तर सौ पचहत्तर रुपया केशव कॉटन.
उतना लिया उतना दिया होना. हा?
शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
माल है भाई। इकहत्तर सौ पाँच पचास सत्तर बहत्तर सौ
कर भगतराव.
बहत्तर बहत्तर सौ रुपया तीन संत भगत राव।
अरे शिष्य शिष्य आहे माणूस त्याचे.
शिष्या झालीत ना।
इकहत्तर पचास पचपन इकहत्तर सौ पचपन रुपया.
शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
किती गेलं रे?
शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार दोनशे वीस रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.